नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया विशेष बातमीपत्र बांधकाम कामगारांसाठी सुवर्ण संधी बत्तीस कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी लेबर कार्ड नोंदणी अनिवार्य शेख अफरोज यांचे प्रतिपादन इमारत आणि इतर बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी शासनाने बत्तीस कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत या योजनांचा लाभ घेण्यासाठी लेबर कार्ड नोंदणी अत्यावश्यक का आहे असे आवाहन शेख अफरोज सेना अल्पसंख्यांक तालुका अध्यक्ष यांनी केले आहे कामगार तसेच त्यांच्या मूलभूत गरजा आणि भविष्यातील सुरक्षेतेसाठी आर्थिक व सामाजिक सहाय्य मिळावे यासाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत यात शिक्षण आरोग्य विमा अपघात मृत्यूनंतर आर्थिक मदत गृह विकास योजना यांचा समावेश आहे कल्याणकारी योजनांचा आढावा पुढील संक्षिप्त रूपात सामाजिक सुरक्षा योजना पहिल्या विवाहासाठी तीस हजार रुपये अनुदान प्रधानमंत्री मानधन योजना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना शैक्षणिक मदत इयत्ता पहिली ते सातवी प्रतिवर्ष अडीच हजार रुपये स्कॉलरशिप इयता आठवी ते प्रतिवर्ष पाच हजार रुपये शिष्यवृत्ती वैद्यकीय शिक्षण व अभियांत्रिकीसाठी डिप्लोमा साठ हजार रुपये शासन मान्य पदवी अभ्यासक्रम वीस हजार रुपये प्रतिवर्ष आरोग्य विषय योजना नैसर्गिक प्रसुतीसाठी पंधरा हजार रुपये शस्त्रक्रियेसाठी वीस हजार रुपये गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये महात्मा फुले जन आरोग्य योजना पंच्याहत्तर टक्के अपंगत्व असल्यास वीस हजार रुपये मदत आर्थिक मदत योजना कामगाराचा अपघाती मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये मदत त्याच्या वारसदारास नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये अनुदान तसेच बांधकाम अपघात मदत योजना दोन लाख रुपये अंत्यसंस्कार मदत दहा हजार रुपये पेन्शन गृहविकास विकास सहाय्य सहा लाख रुपये कर्जासाठी दोन लाख रुपये अनुदान कामगारांसाठी महत्वाची सूचना या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी लेबर कार्ड नोंदणी आवश्यक आहे तरी सर्व इमारत व बांधकाम कामगारांनी लवकरात लवकर नोंदणी करून शासनाच्या कल्याणकारी योजनांचा फायदा घ्यावा असे आवाहन शेख अफरोज युवासेना अल्पसंख्यांक तालुका प्रमुख यांनी केले आहे रमेश पंडित हिमायतनगर